आजही आपल्या देशामध्ये विविध प्रथा परंपरा या मोठ्या उत्साहाने साजऱ्या केल्या जातात. अशीच परंपरा Jalna जिल्ह्यातील टेंभुर्णी गावामध्ये मागील वर्षानुवर्षांपासून साजरी केली जाते. रंगपंचमीनंतर या गावामध्ये कलगीतुऱ्याची तसेच देवीच्या नावाने सोंगे काढण्याची प्रथा शेकडो वर्षांपासून सुरू आहे. पाहुयात काय आहे ही अनोखी परंपरा.
ची परंपरा रंगपंचमी महोत्सवाची टेंभुर्णी येथील असून या टेंभुर्णी नगरीमध्ये कलगी आणि तुरा या दोन पार्ट्या या कायम सांस्कृतिक व पंचमीची भूक भागवण्यासाठी विविध रंगी मनोरंजनाचे कार्यक्रम शेकडो वर्षापासून टेंभुर्णी नगरीमध्ये आयोजित करतात. याच रंगपंचमी महोत्सवातील पाच दिवसीय गणपतीचे सोंगे व सहाव्या दिवशी दोन्ही वेशीतून देवीचे सोंग काढल्या जातात. यामध्ये जे तुरा गायन पार्टीकडून पहिल्या दिवशी माळी मराठा समाजातील व्यक्तीला मान मिळतो, तर दुसऱ्या दिवशी वाणी वाणी समाजातील आवटी कुटुंबाकडे दुसऱ्या दिवशीच्या बंद्याईच्या सोंगाचा मान असतो. याचप्रमाणे दत्तनगर भागातील अर्ध्या गावाच्या भागातून कलगी पार्टीच्या वतीनं पहिल्या दिवशी देशमुख समाजाच्या सोंगाचा मान असतो, तर दुसऱ्या दिवशी जिरी मंडळातील भागवत कुटुंबियाकडं शेकडो वर्षापासून सोंग घेण्याची परंपरा आहे. या सोंगासाठी बाहेरगावी गेलेले सर्व ग्रामस्थ नागरिक आवर्जून गावी येऊन या रंगपंचमी महोत्सवाचा आनंद घेतात. या सोंगाच्या माध्यमातून एक सामाजिक एकता जपण्याचं काम केलं जातं, कारण कलगी या पार्टीमध्ये जो एक डफलीवर तुरा लावलेला असतो त्यामध्ये लिंबू खोवण्याचं काम हे मुस्लिम समाजाकडून केलं जातं. याशिवाय विविध अठरा पगड जातीचे जे समाज बांधव आहेत त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची कामे या सोंगाच्या निमित्तानं दिली जातात, जेणेकरून सर्व समाजांचा सहभाग यामध्ये असावा. डफड्याच्या तालावर ही सोंग दोन्ही वेशीतून वाजत गाजत नाचत महिलांकडून रेवड्याची उधळण करत नारळ फोडत हे गावाच्या मध्यभागी दोन्ही ठिकाणी विसर्जित केले जातात. एक आनंदाचा उत्सव या निमित्तानं ऐन उन्हाळ्याच्या सुरुवातीला अनुभवास मिळतो. निश्चित अशा या महोत्सवातून, रंगपंचमी महोत्सवातून अनेक सांस्कृतिक आणि सामाजिक कार्य घडत असतात. निश्चित राष्ट्रीय एकात्मता जोपासण्यासाठी अशा रंगपंचमी महोत्सवाचा उपयोग होतो. तद्वतच दुसऱ्या दिवशीच्या म्हणजे मंगळवारी निघणाऱ्या सोंगानंतर गावातून गावातील जे कलावंत आहेत वेगवेगळे पेहराव करून कोणी फाशी पारधी, कोणी गवळणी बनून एक मेळा वाजत गाजत काढला जातो आणि या सात दिवसीय रंगपंचमी सोहळ्याची सांगता ही गवळणीनं होत असते. अशा या अभूतपूर्व सोहळ्यामध्ये यंदा मोठा उत्साह दिसून आला. निश्चित असे सोहळे हे कायम चिरकाल टिकले पाहिजे.
रंगपंचमीनंतर तब्बल सात दिवस हा कलगीतुऱ्याचा व देवीचे सोंगे काढण्याचा महोत्सव रंगतो. यामध्ये विविध जाती धर्माचे लोक मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. देशात एकात्मतेचा संदेश देणाऱ्या अशा परंपरा या चिरकाल टिकल्या पाहिजेत, अशी भावना गावकरी व्यक्त करतात. Narayan Kale, news eighteen local, Jalna.